नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे धिरडे. चला तर मग पाहूया ते कसे बनवायचे. इथे मी एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ, 1 हाफ कप बेसन पीठ, 1 हाफ कप रवा आणि 1 टेबलस्पून मीठ घ्यायचं आहे आणि 1 हाफ कप दही घेतलं आहे. तर हे बॅटर पाणी टाकून मिक्स करून घेऊया. पाणी थोडे थोडे टाकून मिक्स करूया, म्हणजे जास्त पातळ होणार नाही. हे बॅटर मिक्स झाल्यानंतर हे असेच 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे मी एक गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून मोहरी घालून घ्यायची आहे, थोडेसे जिरे, एक बारीक कट केलेला कांदा, त्यानंतर एक टोमॅटो, एक शिमला मिरची आणि बारीक कट केलेल्या हिरवी मिरची. हिरवी मिरची 1 ते 2च घ्यायची आहे, जास्तीच्या नाही घ्यायच्या आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करू, त्यात थोडेसे मीठ घालून घेऊया. जास्तीचं मीठ नाही घालायचं, थोडंसंच घालायचं आहे. नंतर याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 सेकंद शिजवून घेणार आहोत. जास्त भाज्या शिजवायच्या नाही आहे. भाज्या अशा छान शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर पाहू शकता आपलं बॅटर छान असतं असं भिजून तयार आहे. त्यानंतर या सर्व भाज्या याच्यात आपण मिक्स करून घेणार आहोत. भाज्या मिक्स झाल्यानंतर हे सर्व बॅटर पूर्ण एकत्र मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झाल्यावर थोडंसं पाणी टाकूया, कारण हे घट्ट आहे, जास्तीचं पाणी घालायचं नाही आहे, थोडंसंच पाणी थोडं टाकून पाहायचं. थोडंसं पातळ झालं का पाणी नाही घालायचं आहे परत. पाहू शकता छान असं बॅटर तयार आहे. यात थोडीशी कोथिंबीर घालूयात. त्यानंतर गॅसवरती मी इथे तवा ठेवलेला आहे, त्याच्यात थोडेसे तेल घालून घेऊया. तेल तव्याला छान असं तेल लावून घेऊया. त्यानंतर हे बॅटर थोडं थोडं करून पळीच्या साहाय्यानेच टाकणार आहोत. छान असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक 2 सेकंद झाकण ठेवायचे. मग नंतर हे धिरडे पलटी करून घेऊया. पाहू शकता छान असे धिरडे तयार आहेत. प्लेटमध्ये एका आपण हे काढून घेऊया. पाहू शकता छान असे धिरडे तयार झाले आहेत. तुम्ही दहीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू.